नमस्कार सर्वांना, मी तुषार पुयाड परत आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं एकदा स्वागत आहे. आज आपण या ठिकाणी बघणार आहे मनीषा प्रिय केस आणि येमनमध्ये तिला फाशी होणार आहे का किंवा देण्यात येणार आहे का याबद्दल आपण माहिती घेणार आहे. तर हे बघत असताना याच्याच आधी एक केस झालेली आहे भारतमध्येच, जवळपास हे फेब्रुवारी महिन्यातली केस आहे, ते पण बघू आपण कोणती आहे. तर ही ही जी केस आहे मनीषाची, ही दुसरी केस आहे म्हणजे याच वर्षीची. याच्या आधीच पंधरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला याच वर्षी यू पी येथील एक शहजादा नावाची मुलगी होती, तिलासुद्धा अबुधाबीमध्ये फाशीची शिक्षा देण्यात आली होती. याच्याबद्दल सुद्धा अवेअरनेस करण्याचा प्रॉब्लेम झाला होता, पण हे फसलं होतं आपलं प्रकरण, त्याच्यामुळे हिला फाशी देण्यात आली. आणि ही प्रकरण म्हणजे भारत सरकारला केव्हा सांगितलं, अठरा फेब्रुवारी सांगितलं, तेरा फेब्रुवारी तिला फाशी झाली होती, अठरा फेब्रुवारी सांगितलं आणि तीन मार्चला जगासमोर तिची कहाणी आली. हे एक पहिली कहाणी. आणि आज म्हणजे मनीषा प्रिय हिची ही दुसरी कहाणी. ही जर फाशी देण्यात बाहेर देशामध्ये दुसऱ्या व्यक्तीला जर फाशी होत असेल म्हणजे आपल्या भारतीय व्यक्तीला, त्याच्याविषयीची दुसरी कहाणी आहे. ठीक आहे, त्याच्याविषयी बघू आज आपण डिटेल माहिती काय आहे तर. ठीक आहे, मनीषा प्रिय हे एक भारतीय महिला आहे, हे तर एक लक्षात ठेवा, ही तर पहिल्यांदा भारतीय महिला आहे जी की सध्या यमनमध्ये, यमन या देशामध्ये मृत्यूदंडाच्या प्रतीक्षेत आहे, हे एक महत्त्वाचं आहे. आणि तिची कहाणी अत्यंत भावनिक, गुंतागुंतीची आणि चर्चेचा विषय ठरलेली आहे. तर एवढा मोठा म्हणजे चर्चेला उधाण येण्याचं, एवढी भावनिक कहाणी किंवा अत्यंत जे कहाणी आहे याच्या मागचं काय आहे, याच्यामध्ये बॅकग्राऊंड स्टोरी काय आहे, ते आज या ठिकाणी इंडिव्हिज्युअल बघणार आहे. तर समोर बघू पहिल्यांदा तर याचं काय, सर्वात पहिले महत्त्वाचं मनीषा प्रिय एक परिचय मृत्यूदंड मृत्यूदंडापर्यंत जी कहाणी आहे तेच बघणार आहे. मनीषा प्रिय ही, ही केरळची पलक्कड जिल्ह्यातील कोलेकोंडे गावची, कोल्हे गोंडे गावातील आहे. ठीक आहे, म्हणजे एक केरळमधलीच आहे समजा, ती कोलेगोंडची गावची आहे. नेक्स्ट, ती पेशाने नर्स आहे. जवळपास झालं असं होतं की दोन हजार आठपर्यंत समजा कुटुंब काही मोठं नाही त्यांचं, जवळपास समजा सर्वसाधारण जसं मिडल क्लास फॅमिली तसं असते. त्यांनी नर्सचा कोर्स केला आणि नर्सचा कोर्स केल्यानंतर जवळपास म्हणजे काय पेशंटची दोन हजार आठमध्ये नर्सचा कोर्स झाला आणि तिच्या कुटुंबाच्या तिच्या प हां महत्त्वाचं म्हणजेच काय, ते दोन हजार आठमध्ये नर्सचा कोर्स केल्यानंतर ती येमनमध्ये गेली. बरं, येमनमध्ये गेल्यानंतर मग येमनमध्ये दोन हजार आठमध्ये त्याच्या आधी ती पेशंट नर्स आहे आणि तिच्या कुटुंबात तिच्या कुटुंबात कोण कोण आहे, तिचा पती टोमी आहे, टोमी थॉमस आहे, तिचं पतीचं नाव टोमी थॉमस आहे आणि एक मुलगीसुद्धा आहे तिला. ठीक आहे, लक्षात ठेवा, सध्या एक मुलगी आहे आणि टोमी थॉमस आहे. समोर बघू याच्यामध्ये प्रवास आणि दिशे. बघा, विदेशी प्रवास दोन हजार आठमध्ये नोकरीसाठी येमनमध्ये ती देशात गेली. आता आपल्या इकडे जरी समजा कसं असते, कोणाला एक लालूच असते की जास्त पैसा भेटला पाहिजे किंवा आपले जे आर्थिक उदरनिर्वाह त्याचा भार आपण घेतला पाहिजे. हे साहजिक प्रत्येकाची एक कल्पना आहे की आपल्या घरचा परिवाराचा खर्च आपण भागवला पाहिजे, त्याच्यावरती आपलं म्हणजे आपल्या त्याला एक प्राऊडसुद्धा होते की याच्या करण्यासाठी हे काय केली, यमनमध्ये गेली. तिला जास्त अपॉर्च्युनिटी तिथे दिसली आणि त्याच्यामुळे ती यमनमध्ये गेली दोन हजार आठला. दोन हजार आठला यमन देशात गेली. तिथेच तिने काय केलं महत्त्वाचं, दोन तीन म्हणजेच दवाखान्यामध्ये जे प्रायव्हेट हॉस्पिटल आहे तिने तिथे प्रॅक्टिस चालू केली.
प्रॅक्टिस चालू केल्यानंतर काय झालं की दोन हजार अकराला ती वापस आली भारतामध्ये. दोन हजार अकराला भारतामध्ये परत आली. दोन हजार भारतामध्ये दोन हजार अकराला परत आल्यानंतर मग तिचं काय झालं, एक थॉमस, बघा हा वाला तिचा नवरा आहे, पती टोमी थॉमस, याच्याशी तिनं दोन हजार अकराला कोणी दोन हजार अकराला तिचा विवाहबद्ध झाला. दोन हजार अकरामध्ये विवाहबद्ध झाल्यानंतर ती परत येमनमध्ये गेली. आता कारण स्थायिक ॲक्च्युअली पैसे जिथून भेटणार आहे तिथेच जाणार आहे माणूस नोकरीसाठी. नोकरी निमित्तानं परत पती थॉमस आणि टॉमी थॉमस आणि कोण आपली ती जे प्रिया हे प्रिया आहे ते समजा तिकडे गेली. मन निमिषा प्रिया ही यमनला राहायला गेली. यमनला राहायला गेल्यानंतर काय झालं, तिचं जवळपास तिथंच राहत असताना जवळपास तेरा ते दोन हजार चौदा या कालावधीमध्ये तिला एक मुलगी सुद्धा झाली. ठीक आहे, एक मुलगी सुद्धा झाली. आणि झालं असं की यमनमध्ये सत्ता पलट झाली. याच वेळेस म्हणजे इस्रायल आणि हमास जसं काही युद्ध वगैरे चालू आहे तसं तसे या देशामध्ये एक युद्धाचं परिस्थितीचं वातावरण निर्माण झालं. आणि याच्यामध्येच काय झालं, तिला मुलगी झाली, तिचं एक मुलगी होती आणि सोबत थॉमस तिचा पती. याच्यामुळे काय झालं की यांनी काय केलं की हिला वापस पाठवलं. जे मनीषा निमिषान आहे, निमिषाने त्याला वापस पाठवलं, एक मुलगी आणि पतीला तिला गावी पाठवलं आणि ती तिथे एकटी राहिली. एकटी राहिल्यानंतर का बरं एकटी राहिली, काही तिचं लेनदेनचं काही हे असेल किंवा तिचं काही बाकीचे काही डॉक्युमेंट्स राहिले असतील, असं करता करता ठीक आहे. मग काही थोड्या वेळ पुरती थोडीशी सिच्युएशन थोडीशी बरी वाटायला लागली तिला दोन हजार चौदा नंतर. मग हळूहळू काय केलं, दोन हजार चौदा नंतर तिला वाटलं की आपण एक स्वतःचं क्लिनिक टाकावं. आता दुसऱ्याच्या याच्यामध्ये काम करू करू समजा कमी पैसे मिळते, त्याच्यापेक्षा आता काय करू आपण स्वतःचं क्लिनिक टाकू. मग तिने एक स्वतःचं एक नर्सिंग होम स्थापन केलं. आता पण झालं असं की या तिचा एक शर्यती कायदा आहे यमनमध्ये, ठीक आहे. त्या शर्यती कायद्यानुसार जर तुम्हाला इथं जर एखादं हॉस्पिटल किंवा नर्सिंग होम जर स्थापन करायचं असेल, तुम्ही कायद्याने तिथचे नागरिक पाहिजे. आता कायद्याने नागरिक कसं केव्हा होते माणूस, जेव्हा आपण तिकडचं नागरिकत्व स्वीकारलं. आणि दुसरं एक म्हणजेच काय, भारतीय नागरिकत्वानं जर दुसऱ्या देशासोबत जर लग्न जर केलं असेल तर आपण त्या देशाचे नागरिक होत. तर तिने हे करण्यासाठी फक्त कागदावरती कागदावरती हे करण्यासाठी तिने काय केलं, तलाल अब्दो महदी या व्यक्तीसोबत कागदावरती तिनं लग्न केलं. कारण तिला तिथं एक म्हणजे नर्सिंग होम ओपन करायचं होतं, पैसे म्हणजेच ॲक्च्युली पैसे कमवासाठी किंवा बाकी विषय समजा ह्या गोष्टी तिला पण मोठं व्हायचं असते आयुष्यामध्ये. तर तलाल अब्दो मेहंदी याच्यासोबत तिने काय केलं, एक नर्सिंग होम स्थापन केलं आणि कागदावरती तलाक अब्दो मेहंदी हा तिचा काय झाला, पती झाला. ठीक आहे. स्थानिक कायद्यानुसार तिला एक येमेनची नागरिकासोबत विवाह करावा लागला, म्हणून ती तलाल अब्दो मेहंदी मेहदी या व्यक्तीसोबत लग्नाला अडकली आणि याच्यातूनच एक नवीन वादाला जन्म झाला. ठीक आहे, हाच एक महत्त्वाचा मुद्दा आहे. झालं असं की महत्त्वाचं म्हणजे तलाक अब्दो जो मेहंदी आहे तो एक तिथचाच नागरिक होता, येमनचाच नागरिक होता आणि त्याला तिथं समजा पूर्ण आता महत्त्वाचं म्हणजे पैसे येत गेले, नर्सिंग होम चालू लागलं, पैसे येत गेले, पैसे येत गेले गेल्या गेल्या तर याच्या मनात थोडीशी आणखीन लालूच आली. तर पण हिला असं वाटत होतं की आपली मुलगी तिकडे आहे, आपण हे पूर्ण याच्यामध्ये जे आहे हे पूर्ण सोडसाड करून आपण आपल्या गावी परत जावं. याच्या मागचं एक दुसरं कारण होतं की तो काय करत होता, तिला कायद्यावर म्हणजेच काय कायद्यामध्ये तिची प तिला पत्नी मानल्यामुळे ते काय करत होता, त्याच्यामध्ये वैयक्तिक अत्याचार आणि त्रासदायक सहजीवन त्याच्यामध्ये जगत होता. तो तिला मानसिक छेड करायचा, त्याचा जो मेहंदी आहे तो तिचा मानसिक छेड करायचा, सोबत सोबत शारीरिक पण छेड करायचा तिचा. याच्यामुळे याला कंटाळून तिला वाटलं की आपण आता हे सर्व सोडून आता पैसा गिसाचा मोह बस झाला आता हे इथचं, ठीक आहे, कुठचं ते यमनमधलं बस झालं आता, यमनमधला आता कार्यक्रम आपला, आता आपण मायदेशीच आहोत. पण यानं काय केलं होतं मेहंदीनं, या मेहंदीनं तिचा पासपोर्ट जे समजा पासपोर्ट असते की समजा जे ट्रॅव्हलिंगसाठी लागत असते आपल्याला, ते पासपोर्ट तिनं तिच्या ज हे करून ठेवला होता, म्हणजेच लपून ठेवला होता कोण, मेहंदीनं तिचावाला. तर मग मेहंदी तो, तो काही देत नव्हता, न दिल्यामुळेच काय झालं, एक वेळेस काय झालं म्हणजे तला बघा या तलाने तिच्यावर शारीरिक म्हणजेच काय मेहंदीने मानसिक आणि अत्याचार केल्याचे सांगितले जाते. सोबतच त्याने तिच्या पासपोर्ट जप्त करून ठेवला होता आणि तिला भारतात परतण्याची संधीही दिली नाही. ठीक आहे, ती लय वेळेस सांगितलं तिनं, म्हणजे बरेचदा तिने प्रयत्न केले की मला आता हे सर्व हे तूच घे आणि याच्यानंतर मला काहीच नाही याच्यातलं, पण मला आता भारतात जाण्यासाठी पासपोर्ट दे. आणि तिच्याशिवाय हेच नर्सिंग असल्यामुळे तिच्याशिवाय चालणं शक्य अशक्य होतं ते नर्सिंग होम. दुसरी गोष्ट महत्त्वाचं, आणि तिला जर आपण जर पाठवलं तर आपली हातातली जे समजा सोन्याची मुलगी आहे ती चालेल असं त्याला वाटत होतं कदाचित. सोबत सोबत ते कायद्याने त्याची पत्नी पण होती, जरी ते हे झालेलं नसलं तरी जे कागदार होतं त्याच्यावर पत्नी होती, म्हणजेच त्या देशाची नागरिकच बनली होती. ठीक आहे, सोबत सोबत तिला तिच्या मुलीपासून सुद्धा वेगळं ठेवण्यात आलं होतं. आणि एका आईचा जीव म्हणजेच काय ह्या गोष्टीत त्या गोष्टीवर आणि एक मुलगी समजा असणे तिला, तर ह्या गोष्टी तिला घरची ओढ लागली. घरची ओढ लागलं तिला, घरची ओढ लागल्यानंतर शक्य कसं आहे तर पासपोर्टशिवाय शक्य नाही तिथून वापस येणं भारतामध्ये. तर पासपोर्ट घेण्यासाठी मग काय झालं होतं, एक वेळेस असाच एक चान्स आला जवळपास दोन हजार सतराला, काय होतं मेहंदी बिमार पडला आणि मेहंदी बिमार पडल्यानंतर त्याचा औषध उपचार करण्यासाठी हे मनीषा प्रिया तिथे गेली. आणि मनीषा प्रियाने एक तिचा एक सोबत व्यक्ती होता, म्हणजेच तिचा एक सोबती होता, तिचाच तिचा एक तिचाच एक येमेनमधला तिचा एक सोबती पकडला तिनं आणि सोबत गेली. म्हणजे त्याच्याच वार्ता आली होती, त्याच्याच थ्रू वार्ता आली होती की आपला जो हे आहे तो तुझा समजा कागदावरचा नवरा मेहंदी तो बिमार पडलेला आहे. मग त्याचंच पाहण्यासाठी ते गेली मनीषा प्रिय. गेल्यानंतर तिथं काय झालं की मनीषा प्रिय गेल्यानंतर ते बिमार दिसला. मग हिने सोबत काय नेले, ड्रग्स नेले होते, जसे की बेशुद्धीचे ड्रग्स असतात, बेशुद्धीचं ड्रग्स सोबत नेलं होतं. आणि तिला वाटलं की आपण याला बेशुद्ध करू आणि त्याच्याजवळचा जो पासपोर्ट आहे तो आपण घेऊन परत येऊ. झालं असं, पहिल्यांदा तिने काय केलं महत्त्वाचं, तिने त्याला औषध देऊन बेशुद्ध करण्याचा प्रयत्न केला. पण त्याचा महत्त्वाचं काय, पहिल्यांदा तिने छोटासा डोस दिला एक बेशुद्ध करण्याचं औषध, कारण ते नर्सिंग असल्यामुळे तिला ड्रग्स माहीत होते, छोटंसं एक ड्रग्स दिलं, पण त्याचा त्याच्यावर असरच झाला नाही. दुसरं तिने एक ओव्हर, म्हणजे त्याला असर नाही झाला म्हणून त्याचं काय झालं, एक थोडा जास्त दिला, पहिलाचा डोस आणि आता दिलेला जास्त डोस, त्याचं झालं काय झालं, ओव्हरडोस झाला. आणि या ओव्हरडोसमुळे ते बेशुद्ध होण्याऐवजी ते कायमचाच बेशुद्ध झाला, म्हणजे तो मरून गेला. ठीक आहे, यामुळे त्याचा काय झाला, मृत्यू झाला. आणि नंतर झालेला मृत्यू म्हणजेच तिच्या हातातून एक तो मृत्यू घडला गेला आणि झालेला मृत्यू हा मृत्यू मग तिला अचानकपणे घडला. त्या मुलाला पण समजलं की तिच्या जो सोबती आला होता तिचा मित्र, त्याला पण समजलं की आपल्या हातातून एक मृत्यू झालेला आहे. मग याचा लपवण्याचा प्रयत्न केला यांनी, ठीक आहे. याने काय केलं, तो जो मृत्यूची जे बॉडी आहे, डेड बॉडी, हिने एका टाकीमध्ये टाकली आणि त्या टाकीमध्ये म्हणजे त्याच्याच टाकीमध्ये टाकली आणि त्या टाकीमध्ये टाकल्यानंतर ते ते लपवण्याचा प्रयत्न केला. दुसरी गोष्ट मग याच्यामध्ये ही केस बाहेर आली की ज्या वेळेस समजा महदी काही दिवसापासून दिसला नाही, त्याच्या भाऊ एक त्याचा भाऊ आहे, त्याच्या भावाला तो मेहंदी दिसला नाही, मग त्यानं हे करण्याचा प्रयत्न केला की कुठं आहे, त्याचे जे C C T V footage होते ते C C T V footage पाहिले, त्यांनी हे जाता येताना दिसले, त्याच्या मग याच्यावर डाऊट आला आणि ते घाबरलेले चेहरे, जाता येताना दिसणारे ते चेहरे हे बघून त्याच्यावर येमेनने मग त्यांच्यावर दबाव वाढवला आणि मग त्यांना सांगितलं, मग त्यांनी सुद्धा कबूल केलं की आम्ही आमच्या हातातून ही चूक झाली आहे. जो तिचा मित्र होता त्याला यमनच्या, कारण तो तिचा नागरिक असल्यामुळे त्याला तीन वर्षाची सजा झाली आणि त्याच्यानंतर तो मुक्तसुद्धा झाला, तीन वर्षे सजा झाली, तो मुक्तसुद्धा झाला. आता ही भारतीय इंडियन सिटीजन असल्यामुळे काय झालं तर हिला हिच्यावर खटला भरवला, दोन हजार सतराला तो मेला आणि तिथून दोन हजार वीसपर्यंत म्हणजेच पहिल्यांदा सुप जे खालचं लोअर कोर्ट असते त्याने काय केलं, पहिल्यांदा तिचा मृत्यूदंडाची शिक्षा सुनावली. पहिल्यांदा मृत्यूदंडाची शिक्षा सुनावली म्हणजे हे हायर कोर्ट म्हणजेच काय सुप्रीम कोर्टात गेली, पहिले लोअर कोर्टाने पहिल्यांदा ऐकून घेतलं आणि त्याच्यानंतर सुप्रीम कोर्टाकडे गेली. सुप्रीम कोर्टाकडे गेल्यानंतर सुप्रीम कोर्टाने सुद्धा तिला जी शिक्षा दिली मृत्यूदंडाची ती सुद्धा कायम ठेवली. बघा इथे तेच सांगितलेलं आहे. नंतर मृत्यूदेह लपवण्याचा प्रयत्न करताना पकडली गेली आणि त्यामुळे यमनमधील न्यायालयाने तिच्यावर हत्या व मृतदेह लपवण्याचा गुन्हा दाखल केला. सोबत सोबत याच्यामध्येच तसंच दोन हजार अठरामध्ये तिला मृत्यूदंड सुनावण्यात आला. त्याच्यानंतर दोन हजार वीसमध्ये यमनच्या सर्वोच्च न्यायालयाने पहिल्यांदा लोअर न्यायालयाने त्याला मृत्यूदंडाची शिक्षा सुनावली आणि त्याच्यानंतर तिनं आपल्या सर्वोच्च न्यायालय म्हणजेच काय सुप्रीम कोर्टामध्ये तिनं याचिका तयार केली आणि सुप्रीम कोर्टाने सुद्धा ती शिक्षा जी आहे ती कायम ठेवली. ठीक आहे. आणि झालं मग याच्यानंतर मग दोन पर्याय असते याच्याकडे. पर्याय कोणता आहे, एक तर तिच्या राष्ट्राध्यक्ष, त्या राष्ट्राध्यक्षाकडे हे करणं, याचिका करणं, म्हणजे त्यानं जर याचिका स्वीकारली तर मग तिला मुक्तता देण्यात येते. दुसरं म्हणजेच काय ब्लड मनी. ठीक आहे. आता शर्यत कानून तिथं लागलं असल्यामुळे तिथं एक ब्लड मनी, ब्लड मनी काय असते हे पहिल्यांदा सांगतो. बरं, याच्या पहिल्या याच्या पहिले काय जे प्रेसिडेंट किंवा तिचे जे राष्ट्राध्यक्ष असते त्या राष्ट्राध्यक्षाने तिची खाली जे शिफारस होती ते फेटाळली. ठीक आहे, म्हणजे त्याच्यावर काहीच निर्णय दिला आणि जसं आहे तसंच म्हणजे तिला मृत्यू म्हणजेच काय मृत्यूदंडाची जी शिक्षा आहे ती कायम ठेवली. दुसरं एक आता जायचा शेवटचा पर्याय म्हणजेच काय ब्लड मनी. ब्लड मनी असं असते की तिच्या घरातील म्हणजेच कुराणातील क्षमा स्वरूपात पैसा देणे, म्हणजेच काय आम्ही तुम्हाला क्षमा करतो त्याच्या बदल्यात तुम्ही आम्हाला पैसा द्या, यालाच काय म्हणतो ब्लड मनी, म्हणजेच काय खून के बदले पैसा, अशा एका सोप्यामध्ये शर्यतीमध्ये सांगितलेलं आहे ते. तिचं जे कानूननुसार सांगितलेलं आहे की तुम्ही आता काय शेवटचा पर्याय म्हणून याच्यावरती फक्त एकच उपाय राहिला की काय तिचा सो मेहंदीचा जो भाऊ आहे त्याला तुम्ही अप्लाय करा आणि त्याला सांगा की आम्ही तुम्हाला पैसे देऊ. याच्यासाठी बरेच संस्था भारतातल्या समोर आल्या आणि जवळपास एक मिलियन ठीक आहे. एक मिलियन्स पैसे त्यांनी जमा केले, पण याचा फायदा काहीच झाला नाही. कारण तो जो मेहंदी आहे त्याचा भाऊ, तो म्हणते की आता मला याच्यात काहीच पाहिजे नाही, त्याने रिस्पॉन्सच नाही देऊ राहिला तो. कोण? जो मेहंदी त्याचा भाऊ आहे तो म्हणते मला पैसे नाही पाहिजे, काहीच नाही. तो आता सरळ सरळ याच्यामध्ये. पण आपण त्याला दुसरं पण एक सांगितलं की तुला पैसे नसन पाहिजे तर तू फक्त शिक्षा माफ कर, आम्ही तुला, कारण येमनमध्ये सध्या चळवळीचं वातावरण आहे, खूप जास्त हल्ले वगैरे होत आहे, हे ते वगैरे, ठीक आहे, म्हणजेच इस्रायल हमासारखं समजा युद्धाचं वातावरण आहे. त्याला आपण सांगितलं की आणखी तुम्हाला आम्ही दुसऱ्या देशामध्ये स्थायिक करण्याचा प्रयत्न करू, तिथं आपण पैसा लावू तुम्हाला, ठीक आहे. किंवा आणखी तिसरी गोष्ट अशी सांगितली की तुमच्या जर याच्यामध्ये नातेवाईकामध्ये जर कोणी जर खूप बिमार असेल, कारण येमनमध्ये तशा फॅसिलिटीज नाही आहे, तुम्ही भारतामध्ये, आम्ही भारतामध्ये पूर्ण ट्रीटमेंट करू, कोण्याही देशामध्ये जा त्याची आम्ही ट्रीटमेंट करण्याचा खर्च पूर्ण घेऊ आम्ही, ठीक आहे. पण तो सध्या मेहंदी जो आहे त्याचा भाऊ, तो त्याला दादच देत नाही आहे. त्याच्यामुळे हे परत क्षमा म्हणजेच काय रे, पण तिला त्या कुटुंबापासून ती नाकारली. महत्त्वाचं काय, क्षमा मिळू शकते, पण त्या कुटुंबाने ती क्षमा ना, जे क्षमा याचना आहे म्हणजे त्याला ब्लड मनी घेण्यापासून ते नाकार दिलेला आहे सरळ सरळ. ही त्याची महत्त्वाची आहे. आणि समोर म्हणजेच काय आता, आणि महत्त्वाचं म्हणजे भारत सरकारची भूमिका काय. आता झालं असं की महत्त्वाचं, आता जी तारीख आहे तिच्या मृत्यूची सोळा जुलै दोन हजार पंचवीस रोजी तिची फाशी ठरवण्यात आलेली आहे. हे एक खतरनाक विषय आहे, ठीक आहे. सोळा जुलै म्हणजेच येन येत्या दोन दिवसामध्ये, आजची चौदा तारीख आहे आणि सोळा जुलै दोन हजार पंचवीस रोजी तिची फाशी ठरवण्यात आलेली आहे यमनमध्ये, ठीक आहे, लक्षात ठेवायचं. त्याच्या आधी भारत सरकारनं म्हणजेच इंडियन भारत सरकार किंवा सर्वोच्च न्यायालयाची याची भूमिका काय काय, तर सर्वोच्च न्यायालयानं आज म्हणजे चौदा तारखेला चौदा तारखेला यांनी एक सांगितलं होतं की आज त्याच्यावर निर्णय होता. आज निर्णय समोर आता उद्या किंवा परवा दिवशी त्याचा उद्या बाहेर येईलच निर्णय त्याच्याविषयी, ठीक आहे. याच्यावरती न्यायालयाची काय भूमिका आहे, तर महत्त्वाचं तिचे पतीने भारत सरकारकडे आणि सर्वोच्च न्यायालयाकडे डिप्लोमॅटिक हस्तक्षेप करण्याची मागणी केली होती. साहजिक आहे, एक व्यक्ती आपल्या पत्नीला वाचवण्याचा प्रयत्न करे, डिप्लोमॅटिक हस्तक्षेप करण्याची मागणी केलेली आहे. आणि तिची एक समजा आई पण आहे, ती येमेनमध्ये आहे सध्या, त्यांनी पण सांगितलं की असा असा प्रॉब्लेम इथं चालू आहे, जे भेटण्यासाठी वगैरे. आणि दुसरं म्हणजेच काय, दोन हजार पंचवीसमध्ये भारतात सर्वोच्च न्यायालयाने ही केस तातडीने ऐकून घेतली आणि जवळपास, आणि याची तारीख सुनावणी कधी होणार आहे, तर म्हणजे आज सुनावणी होणार आहे. आज सुनावणी झाल्यानंतर उद्या याच्यामध्ये काय रिपोर्ट येते, एखाद्या वेळेस आपण परत याच्यावरती एक व्हिडिओ घेऊ आणि अपडेट तुम्हाला देऊ, ठीक आहे. समोर आणि सोळा जुलै आता याच्यावरती समजा काय, आता येमेनमध्ये आणि याच्यामध्ये जी डिप्लोमॅटिक संबंध आहे सध्या कसे आहे, तर येमेनमध्ये आपली एम्बेसी होती, पण सध्या ती एम्बेसी सध्या आपण म्हणजे ओलीच पडली आहे, म्हणजे कारण आपल्या तिकडे भानगड वगैरे चालू असल्यामुळे आपले जे डिप्लोमॅटिक समजा जे हे होते राजदूत वगैरे, तिचे समजा आपले काउन्सिलर वगैरे सर्व ते वापस आलेले आहे. त्याच्यामुळे तिचा जो चार्ज आहे येमेनचा तो एक दुसऱ्या एका याला दिलेला आहे आपल्या एम्बेसीला, त्याच्यामुळे त्याचं आणि त्याचा कॉन्टॅक्ट थोडंसं मिसमॅच होऊ राहिलं किंवा थोडंसं साधण्यामध्ये थोडासा वेळ चालला. पण आता ही तारीख जवळजवळ आली, सोळा जुलैला तिला फाशी देण्याची हे आहे. आता कदाचित सर्वांची अशी इच्छा आहे, भारतामध्ये सुद्धा एक जनसमूह एक आंदोलन चालू आहे की याच्यावरती समजा की तिची फाशी टळली पाहिजे, कारण तिने हे जे हत्या केलेली आहे किंवा जे हेच म्हणजेच काय स्वतःहून केलेलं नाही, ते तिच्या हातातून घडलेलं आहे आणि तिने कबूलसुद्धा केलं आहे. कबूल केल्यामुळेच तिला कदाचित न्यायालयाने शिक्षा हे कायम ठेवलेली आहे. दुसरी गोष्ट म्हणजेच काय, सामाजिक चळवळ याच्यामध्ये उतरलं, जनआंदोलन वगैरे चालू आहे केरळमध्ये, तिच्यामध्ये मोर्चे याचिका वगैरे चालू आहे, अनेक सामाजिक संघटना समोर आल्या, मानवाधिकार संघटना समोर आल्या, भारत सरकारला हस्तक्षेप करण्याची विनंती करत आहे. ठीक आहे, त्यांनी केली बी आणि भारत सरकारसुद्धा वारंवार त्याच्यामध्ये प्रयत्नशील आहे. दुसरं म्हणजे तिची एक मुलगी आहे, तिच्या मुलीला भारतात आणि तिच्या पतीकडे सोडले आहे, भारतामध्ये तिच्या पतीकडे आहे सध्या ती मुलगी, ठीक आहे, थॉमसकडे, आणि आणि तिच्या आणि आईची भेट होण्याची ही एकच आशा उरलेली आहे, म्हणजेच काय ब्लड मनी किंवा त्यांनी एक माफीनामा द्यावा. ठीक आहे, हे आता शेवटची, आता बघू आता सोळा तारखेला काय होते. I I hope की आज न्यायालयाने चांगला एक स्टँड घेतला पाहिजे, त्याच्यावरती एखादा निर्णय दिला पाहिजे आणि गव्हर्नमेंटला सांगितलं पाहिजे की याच्यावरती काहीतरी असावं. ठीक आहे, तर याबद्दलची ही मनीषा सॉरी निमिषाची एक स्टोरी होती. ठीक आहे, हे तुम्हाला कशी वाटली आणि याबद्दल समजा आता बघूच नेक्स्ट स्टँडमध्ये काय येणार आहे, तर याच्यावरती समजा न्यायालयाचा निर्णय सोबत भारत सरकार काय करते आणि येमेनचं सरकार हे त्रिकूट काय कसं काम करते आणि यमेशा जे सॉरी निमिषा याच्याबद्दल आणखी अपडेट काय येते याच्यावरती आपण नंतर बोलू. ठीक आहे, तर तुम्हाला ही स्टोरी कशी वाटली तुम्ही आपल्या कमेंट बॉक्समध्ये टाकू शकता. दुसरं आणखीन जर तुम्हाला दुसऱ्यावरती जर व्हिडिओ लागला तर ते तुम्ही सांगू शकता कमेंट्स बॉक्समध्ये. ठीक आहे, या ठिकाणी मी इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, धन्यवाद.